कष्टान श्रमान, हो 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 हो, कष्टान श्रमान मिळविला बहुमान. भीमाच्या जीवनाचं सोनं केलं या रमान. भीमाच्या जीवनाचं सोनं केलं या रमान. बालपणीच बाई घेतलंय संसार वज, तरी नांदली प्रेमान, तरी नांदली प्रेमान साहेबांच्या मनान. भीमाच्या जीवनाचं सोनं केलं या रमान. भीमाच्या जीवनाचं सोनं केलं या रमान. दुःख स्वतःच बाई स्वतःला सांगत राही, दुःख स्वतःच बाई स्वतःला सांगत राही. साहेबाच्या सुखात रमाई हर्षून जाई. प्रज्ञेन शीलान होती ग धनवान, प्रज्ञेन शीलान होती ग धनवान. भीमाच्या जीवनाचं सोनं केलं या रमान. ज्योत जळत होती उजळ तुम्हा मला, ज्योत जळत होती उजळ तुम्हा मला. ज्ञान दिव्याची ज्योती स्मृती दिली भीमाला. भीमाच्या बाणाची बनली ती कमान. भीमाच्या जीवनाचं सोनं केलं या रमान. भीमाच्या जीवनाचं सोनं केलं या रमान. जिथं तिथं ग बाई भीमाचं निघते नाव, जिथं तिथं ग बाई भीमाचं निघते नाव. आया बायांनो तुम्ही रमाई सारखं व्हावं, आया बायांनो तुम्ही रमाई सारखं व्हावं. दत्ताचं हे गाणं ऐकावं सन्मान. भीमाच्या जीवनाचं सोनं केलं या रमान. भीमाच्या जीवनाचं सोनं केलं या रमान, सोनं केलं या रमान.